मंडळी नमस्कार. काल एक विचित्र हो विचित्र घटना घडली. म्हणजे विचित्र या शब्दावर तुमचा आक्षेप असू शकतो म्हणूनच विचित्र म्हणालो मी. झालं असं की महाराष्ट्राचा फडतूस नेता, महाराष्ट्राचा कलंक टरबुजा, या कलंकाला, फडतुसाला, टरबुजाला भेटायला महाराष्ट्राच्या मनातल्या मनातला मुख्यमंत्री गेला होता. म्हणजे एक मुख्यमंत्री जे कायद्यानं स्थापित झाले आहेत त्यांना भेटायला महाराष्ट्राच्या मनातल्या मनातला मुख्यमंत्री गेला होता. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मी कोणता टोमणा मारत नाही, म्हणजे आधीच सांगून ठेवतो, मी कोणता टोमणा वगैरे असला काय मारत नाही. खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणातल्या या कलंक, फडतूस, फालतू, टरबुजा असं म्हणण्याच्या राजकारणाला बुके देऊन स्वागत करणे, अभिनंदन करण्याची नवी पद्धत रूढ होऊ लागली याचा मला आनंद आहे. म्हणजे ते गेले आणि जावे वाटलं उद्धव ठाकरेंना, हे खूप बरं होतं. बरं, उद्धव ठाकरे गेले ते काय मनमुरादपणे देवेंद्र फडणवीसांचं यश स्वीकारायला नाही, कारण आधी बोलून गेले हे सरकार ईव्हीएम सरकार आहे म्हणून गेले ते, ईव्हीएम वर चालणारं सरकार आहे असं बोलूनच गेले होते. म्हणजे काही देवेंद्र फडणवीसांच्या विषयी कळवळा निर्माण झाल्या वगैरे असलं काही नाहीये. तू तर राहशील नाही तर मी तर राहीन या वाक्यानंतर, म्हणजे या या अशा विधानाच्या नंतर उद्धव ठाकरेंचं देवेंद्र फडणवीसांच्याकडे जाणं हे काही फार छान चाललंय, आता झालं गेलं विसरून जाऊ, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा असलं काय बोलायला ते गेलेले नव्हते. मला गेलेल्या उद्धव ठाकरेंचंही आश्चर्य वाटलं आणि देवेंद्र फडणवीसांचंही कौतुक वाटलं. म्हणजे स्वतः फडणवीसांच्या शरीरावर बोललं गेलं, फडतूस म्हटल्या गेलं, कलंक म्हटल्या गेलं, बायकोना अडकवण्याचा प्रयत्न झाला, तरीही हा माणूस मोठ्या मनानं, म्हणजे मोठ्या पोटानं तर करतोच करतो, खरं तर फडणवीसांचं पोट या अशा लोकांना पोटात घेऊन वाढलेलं असावं असा माझा जास्त शंका आहे. तेच सांगू शकतील की फडणवीसांचं पोट वाढलंय का. हे अशी सगळी माणसं पोटात घ्यायची आणि ठेवायची, त्यामुळे ते वाढलेलं असू शकतं. त्यांनी हसून उद्धव ठाकरेंचं स्वागत केलं याचं मला आश्चर्य वाटलं. म्हणजे किती अपमान हा माणूस पचवू शकतो, सहन करू शकतो, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे मंडळी. चला, उद्धव ठाकरेंच्या भेटीविषयी चांगलं बोलून झालंय. संजय राऊत त्यातल्यात म्हणाले तोफा थंडावल्या. <laughs> तोफा <laughs> कोण कोणाला तोफा म्हणतंय कळतच नाहीये मला. तोफ अशी धाडकन वाजत असते, टुचूक टुचूक नसते वाजत तोफ. म्हणजे तोफेला कुचकटपणा नसतो, तोफ कुजलेली नसते, कुर्र कुई कुर्र कुई असा आवाज करत नसते तोफ, धाडकन आवाज करत असते. हे हे ईव्हीएमचं सरकार आहे वगैरे असला काही आवाज या तोफेचा होत नसतो. बरं, ही तोफ जेव्हा भेटायला गेली, मला काही ठळक मुद्दे मांडायचे ते मांडतो फक्त, जे याचं कौतुक करतोय मी, स्वागत करतोय. आता काही ठळक मुद्दे मांडायचे ते तुमच्या समोर मांडतो. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचा ढाण्या वाघ देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेला तेव्हा एकटं जावं की वाघाने असं कसं असतं, वाघ कळपात नसतो फिरत, वाघ कळपात नाही फिरत, कळपात आपली भेकड प्राणी फिरत असतात. वाघ असा दमदार एकटा चालत असतो, असा जंगलमध्ये त्याची त्याचा रुबाब असतो, त्याची प्रतिष्ठा असते. पण महाराष्ट्राचा हा ढाण्या वाघ कळपात गेला. म्हणजे सोबत ते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे होते, आदित्य ठाकरे होते, वरुण सरदेसाई होते, अजून ते काय परब होते. फोटो बघा, तुम्हाला कळेल की हा महाराष्ट्राचा ढाण्या वाघ कळपात भेटायला गेलेला आहे. बुके बिके घेऊन गेले हो, याचं मला खरंच आश्चर्य वाटतंय. नंबर दोन, ऑब्झर्वेशन क्रमांक एक, वाघ कळपात गेलाय. नंबर दोन, वाघ मुख्यमंत्र्याच्या दालनात भेटायला गेलाय. आता सवय लागली उद्धव ठाकरेंना, म्हणजे कधी सिल्वर ओकवर जाऊन, तर कधी दिल्लीत सोनिया गांधींच्या घरी जाऊन, तर कधी अजून कुठे जाऊन, त्यांना सवय लागली आता. मातोश्रीवर बोलावणे आणि भेटायला जाणे यामध्ये उद्धव ठाकरेंना आता दुसऱ्याकडे जाऊन भेटायची सवय लागली आहे. हेही नसे थोडके. म्हणजे आतापर्यंत झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना असं सामनात लिहून भाजपचे नेते कसे मातोश्रीवर भेटायला आले याविषयी अशी मस्त चरविचरवण करता येत होते. ते उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांच्या Nagpur विधानसभेतल्या कार्यालयात भेटायला गेले, हे विशेष. चला, हे दुसरं झालं. तिसरं आणि जे खूप महत्वाचं आहे, आता फोटो दाखवतो, हे महत्वाचं काय बघा. देवेंद्र फडणवीस एका सोफ्यावर बसलेले, एका बाजूला बसलेत, तर उद्धव ठाकरे दुसऱ्या बाजूला बसलेत आणि त्या त्यांच्या मागे काय नीट बघा, तिथे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अवाढव्य पूर्ण पूर्णाकृती छायाचित्र आहे आणि दोघंही मोदींच्या पायाजवळ बसलेले आहेत. वा देवेंद्र, मान गए, मान गए यार, मान गए. म्हणजे मोदींच्या पायाजवळ देवेंद्र फडणवीसांचं असणं ते परममित्र म्हणतात सोडून द्या, हा तर सगळ्यांसाठीचा परिचयाचा, टीकेचा, अभिमानाचा, कौतुकाचा वाटेल तसा मुद्दा असू शकतो. पण वाघाला आपल्या घरी बोलवलं आणि नरेंद्र मोदींच्या फोटो जवळ पायाखाली बसवलं, पायाजवळ बसवलं, म्हणून म्हणलं मान गए देवेंद्र. फडतुसानं, कलंकानं, टरबुजानं हे काय साधायचंय ते साधून घेतलेलं आहे. म्हणजे फोटो तुम्ही बघितलंय, स्पष्टपणे तुम्हाला ते कळतंय. तिसरं, महाराष्ट्राचा चौथा, महाराष्ट्राचा वाघ कसा बसतो बघा, त्याची बैठक तरी बघा, आणि जे काय आहे, कसे स्वरूप आहे, जरा ते तुम्हाला दिसावं म्हणून सांगतोय. आणि सगळ्यात पुढचा मुद्दा, मला आता हे ऑब्झर्वेशन आहे, फक्त मत आहे, कपड्याच्या आतून अस्तर हे बहुतेक स्त्रियांच्या कपड्याला असतं. बहुतेक बहुतेक स्त्रियांच्या म्हणजे एखादा कपडा पारदर्शक असतो, शरीराचा भाग दिसू नये म्हणून ते खालून अस्तर लावलेलं असतं, किंवा एखादा फारच पातळ माणूस असेल, माझ्यासारख्याला गरज नाही पडत ती जाडजूड असल्यामुळं, आम्ही टरबुजा कॅटेगरीतले असल्यामुळं, पण आपली प्रकृती धष्टपुष्ट दाखवायसाठी आतल्या बाजूला जरा काहीतरी जाड लावून थोडंसं आकार वाढवण्याचा प्रयत्न असतो. उद्धव ठाकरेंचा शर्ट दाखवू तुम्हाला, जरा नीट वेगवेगळ्या अँगलने बघा, वरचा रंग आतला रंग जरा तपासून बघा, तुम्हाला कळेल की आतून अस्तर लावलेलं आहे आणि ते अस्तर खूप छान पद्धतीने दिसतंय. फोटो तुम्हाला कळतंय सगळं काय ते. म्हणजे असा अस्तर लावलेला शर्ट कोणाचा असतो, कोणाचा असतो म्हणजे काय आहे ही, या या छोट्या छोट्या गोष्टी मला तुम्हाला दाखवायच्या आहेत, सांगायच्या आहेत, म्हणून हा विशेष व्हिडिओ करतोय. अस्तर लावलेल्या शर्टाला घालून उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले होते, मनातल्या मनातले मुख्यमंत्री, आणि त्यावेळेला त्यांच्या मनात काय भाव असेल, मी तर म्हणालो होतो एक तर तू राहशील नाहीतर मी राहीन, तू तर राहिलासच, मी आलोच नाही, तू आलासच, हे कदाचित सांगायला ते गेले असतील. नाही नाही, असलं काही सांगायला गेले नव्हते, मनातलं काही संपलेलं नव्हतं. महाराष्ट्राच्या विधानसभेत एक विरोधी पक्षनेते पद जर मिळालं तर किमान एक संवैधानिक पद आपल्या पक्षातल्या एका नेत्याला देता येईल, हे मनात योजून आपण केलेली टीका विसरून विरोधी पक्षनेतेपद देता का विरोधी पक्षनेतेपद असं मागायला उद्धव ठाकरे दोन तीन दारी गेले होते. त्यापैकी एक दार फडणवीसांचं होतं. त्यांनी आम्हाला विरोधी पक्षनेतेपद मिळावं यासाठीची मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली आहे आणि एका विरोधी पक्षनेतेपदासाठी तोफा थंडावल्यात असं संजय राऊत म्हणतायत. आता अशा थंडावलेल्या तोफांनी मिळालेलं विरोधी पक्षनेतेपद विनोदी पक्षनेतेपद होऊ नये म्हणजे मिळवलं. नमस्कार.